नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पुन्हा माहीला समजवण्याचा प्रयत्न सीमा करत असते, पण तरीही ती काही ऐकायला तयार नसते. तेव्हा मात्र आता लगेचच सीमा म्हणते, अगं हा नशिबाचाच खेळ आहे, शेवटी तू पुन्हा इथे कशी काय परत आली? परंतु माही तरीही काही ऐकायला तयार नसते. म्हणून आता सीमा म्हणते, ठीक आहे, फक्त तू आता एक काम कर, तुला नाही ना विश्वास तर मग एक काम कर, मी आता जिथे तुला घेऊन जाणार आहे ना तिथे माझ्यासोबत चल. आणि तेव्हा माही म्हणते, आता कुठे जायचं आहे आपण? तर तेव्हा आता सीमा म्हणते, ते मी तुला सांगणार नाही, तिथे तुला घेऊन जाणार आहे. आणि असं म्हणून आता सीमा मात्र माहीचा हात धरून तिला दुसरीकडे घेऊन जाण्यासाठी निघत असते. इकडे मात्र माहीच्या मनामध्ये खूप विचार असतात की आपण कुठे चाललो आहे. तेवढ्यात आता एका ठिकाणी गाडी थांबते आणि माही गाडीतनं उतरल्यावरती म्हणू लागते की आपण कुठे आलो आहोत. परंतु गाडीतनं उतरल्या उतरल्यास तिने विचारलेल्या प्रश्नाचं तिला स्वतःच उत्तर मिळतं आणि त्याच ठिकाणी आलेलो असतो ज्या ठिकाणी तिचा गाडीचा ॲक्सिडेंट झालेला असतो. आणि हे बघून मात्र आता माहीला प्रचंड टेन्शन येतं. इकडे सीमा मात्र म्हणू लागते की ही तीच जागा आहे जिथे माझ्या रमाचा अपघात झाला होता. आणि हे ऐकून आता माहीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता सीमा घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. तेव्हा मात्र माहीच्या हे लक्षात येतं की याचा अर्थ आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता ती रमाच होती आणि त्याला जबाबदार आम्हीच आहे. आणि इकडे मात्र आता सीमा तिला खूप समजावून सांगत असते की इथे माझा मुलगा रोज येतो आणि रोज रडतो, कारण त्याला असं वाटतं त्याची बायको त्याला परत मिळणार आहे, परंतु आता तुला काय सांगू. आणि असं म्हणून आता सीमा तिचं बोलणं सुरूच ठेवत असते, परंतु माही तिच्या विचारामध्ये गुंतलेली असते. माही समोर जाऊन तिथे असलेल्या टेकडीला हात लावण्याचा प्रयत्न करते, तेवढ्यात मात्र ती डचकते आणि तिला सगळा प्रकार आठवतो की नील गाडी चालवत होता आणि नील गाडी चालवताना तो स्टेअरिंगवरचा हात काढत होता. तेव्हा मात्र ती त्याला सतत समजावत होती, परंतु तो म्हणत होता की एवढं काय घाबरण्याचं कारण आणि तू काय स्कार्फ वगैरे बांधून बसले आहे, आपण काय बाईकवर आहोत का? तेव्हा ती म्हणते, तुला माहिती आहे ना मला माझ्या मॉमचं टेन्शन असतं. तर तेव्हा तरीही तो ऐकत नाही आणि गाडीवरचा हात काढतो. आणि तेव्हा ती सारखी सांगत असते की तू स्टेअरिंगवरचा हात काढू नको प्लीज. तरीसुद्धा नील ऐकत नाही आणि अचानक समोर रमा येते आणि नील मात्र रमाला उडवून देतो. त्यामुळे आता इकडे माही खूपच घाबरते आणि त्याला खूप ओरडते. तेव्हा नील म्हणतो, ठीक आहे ना, मी मुद्दामून नाही केलं. तर ती म्हणते, कोणीच ही गोष्ट मुद्दामून करतच नसतं, पण मी तुला सांगत होते, तू ऐकलंच नाही. आणि तेवढ्यात मात्र आता आपण खाली उतरूया असं सांगतोय. इकडे मात्र तो तयार नसतो. दुसरीकडे आता अक्षय आणि रमासोबत घडलेला प्रकार सगळा आता माहीला आठवत असतो आणि नील मात्र गाडीतून उतरायला तयार नसतो. आपण इथे अडकून जाऊ असं तो तिला सांगत असतो, परंतु माही काही ऐकायला तयार नसते आणि माही मात्र गाडीतनं उतरते आणि काय झालं आहे, काय प्रकार आहे आणि हे बघण्यासाठी ती धावतच सुटते. परंतु आता नीलला टेन्शन येतं की माहीमुळे हे सगळं प्रकार अजून अंगाशी येईल, त्यामुळे तो सुद्धा आता गाडीतनं उतरतो आणि माहीच्या मागे पळत जातो. तेव्हा मात्र त्यांना दिसतं की अक्षय खाली बेशुद्ध पडलेला असतो, परंतु त्यांनी अक्षयचा चेहराही बघितलेला नसतो. इकडे मात्र खूपच गोंधळ असतो. तेव्हा आता लगेचच नील या गोष्टीचा फायदा घेतो आणि माहीला म्हणतो, तू गाडीत जाऊन बस, मी बघतो काय ते. तेव्हा मात्र माही तयार नसते, परंतु तरीही नील तिला काही ना काही कारणं देऊन गाडीत बसायला भाग पाडतो. इकडे मात्र नील विचार करत असतो, जर आता माहीला खरं कळलं तर खूप प्रॉब्लेम होईल, त्यामुळे आता हिच्याशी खोटं बोलूनच हे शांत करायला हवं. म्हणून तो पुन्हा गाडीत जवळ जाऊन बसतो आणि गाडीमध्ये आत गेल्यावर माही डोक्याला हात लावूनच बसलेली असते. तेव्हा तो सांगू लागतो, अगं आता सगळं व्यवस्थित आहे, ती मुलगी अटकली होती झाडाला, पण सगळ्या तिथल्या लोकांनी काढलं आहे तिला बाहेर, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, सगळं काही आता नॉर्मल आहे. हे ऐकून मात्र आता माहीला खरंच बरं वाटतं आणि त्यामुळे तिच्या लक्षात येतं की याचा अर्थ नील माझ्याशी खोटं बोलला होता आणि आमच्याच गाडीमुळे आता इथे रमाचा जीव गेलेला आहे, हे मात्र तिच्या पूर्णपणे लक्षात येतं. त्यामुळे आता ती खूपच टेन्शनमध्ये येते आणि सगळा दोष आमचाच आहे या विचारामध्ये ती गुंतलेली असते. तेवढ्यातच आता सीमाच्या बोलण्याने अचानक ती भानावर येते आणि त्यानंतर मात्र तिच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा ती विचार करते की मी सांगू का यांना की तुमचं एवढं मोठं नुकसान हे आमच्यामुळेच झालं आहे. पण ती म्हणते की सीमा आंटी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा सीमा मात्र अक्षय आणि रमाच्या लग्नापासूनची कहाणी आता माहीला ऐकवत बसते आणि त्यांचं लग्न कसं झालं, त्यांनी संसार कसा केला, त्यांचं आयुष्य कसं गेलं, हे सगळं ती सांगत असते. आणि मी तुझ्यासमोर हात जोडते, पण प्लीज माझ्या मुलाला या सगळ्यातून बाहेर काढ गं, तो सध्या खूपच अडचणीमध्ये आहे, अशी ती विनवणी करू लागते. इकडे मात्र आता त्या दोघांची सगळी जन्मकहाणी ती सांगत असते. त्यानंतर मात्र त्या दोघांचा बाहेर गेल्यानंतर कसा अपघात झाला, रमा त्याला कशी सोडून गेली, त्यानंतर तो किती अगदी आजारी झाला आणि तो खूपच आता त्याची मानसिक अवस्था पण खराब झालेली आहे, तो कुठली ट्रीटमेंट पण घेत नाही, हे सगळं मात्र आता सीमा तिला सांगत असते. तेव्हा आता माही मनाशी विचार करते की क्यूट आंटी ऑलरेडी खूपच दुखावलेली आहे, मी जर तिला हे सगळं सांगितलं तर तिला अजून खूप त्रास होईल आणि पुढे माहीत नाही काय होईल, त्यापेक्षा आता नकोच हे सांगायला. आणि तेव्हा सीमा तिला म्हणते, काय गं माही, तू मला काहीतरी सांगत होती ना, सांग, असं म्हणून ती तिला विचारू लागते. इतक्यात माही पुन्हा भानावर येते आणि म्हणते, माही नाही, रमा. आणि हे ऐकून मात्र सीमाला खूपच आनंद होतो आणि ती आता माहीकडे धाव घेते आणि तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवते आणि त्यानंतर तिला जवळ घेते, कारण की आता माही रमा बनण्यासाठी तयार झालेली असते. तिने मनाशी विचार केलेला असतो, हे सगळं आमच्यामुळे झालं आहे, आता आम्ही रमाला परत तर आणू शकत नाही, परंतु मी यांची मदत करून निदान माझ्या डोक्यावर जे पाप आहे ते तरी कमी होईल असा माही मनाशी विचार करते. दुसरीकडे मात्र सीमा खूपच आनंदी असते की आता रमाची जागा घेण्यासाठी माही तयार झालेली असते, त्यामुळे ती लगेचच तिला मिठी मारते आणि इकडे दोघींच्याही डोळ्यामध्ये पाणी असतं. सीमाला असं वाटत असतं की माही तयार झालेली आहे, परंतु माही मात्र तिच्या चुकीची सुधारणा करण्यासाठी या गोष्टीला तयार झालेली असते. आणि इतक्यातच सीमा तिला जवळ घेऊन जोरातच रमा असा आवाज देते, तेव्हा मात्र इकडे दुसरीकडे खरी जी रमा असते तिला शुद्ध येते आणि आता अक्षय समोर जो काही प्रकार घडलेला असतो, रमाचा जो काही अपघात झालेला असतो तो सगळा त्या खऱ्या रमाला आठवत असतो आणि ती जोरातच अक्षय म्हणून ओरडते आणि आता अक्षयपर्यंत कसं पोचायचं या गोष्टीचा ती विचार करू लागते. त्यानंतर मात्र आता दुसरीकडे तिला पुन्हा सगळा आपला अपघात आठवू लागतो. त्यानंतर आता अक्षयची काय अवस्था झाली असेल या सगळ्याच्या गोष्टीचाही तिचा विचार येऊ लागतो. त्यामुळे सतत अक्षयचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर येत असतो आणि पुढे काय करायचं या गोष्टीचा तिला विचार असतो. अक्षयपर्यंत कसं पोहोचायचं हेही तिला कळत नसतं. त्यामुळे ती खूपच घाबरलेली असते आणि आता तिला फक्त अक्षय आणि अक्षयच दिसत असतो. परंतु आता इथून बाहेर कसं पडायचं या गोष्टीचा विचारही तिच्या मनामध्ये सुरूच असतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता माही मात्र रमा बनून तयार झालेली असते आणि आता घरामध्ये सगळ्यांनाच माहिती झालेलं असतं. त्यामुळे फक्त आनंद आणि जान्हवीला हा प्रकार माहिती नसतो. इतक्यातच आता गेस्ट हाऊसवर माहीला अगदी डोक्यावर पदर घेऊन बोलवतात, तेव्हा मात्र ती जेव्हा डोक्यावरनं पदर काढते तेव्हा जान्हवी आणि आनंद तिला रमा समजून जवळ घेते जान्हवी आणि काय गं रमा कुठे होती, आणि ती खूपच रडू लागते. त्यानंतर मात्र आता इकडे आनंदला पण खूपच आनंद होतो, परंतु आता त्यांनाही ही माही आहे हे सत्य सांगण्यात येतं. दुसरीकडे मात्र आता एक व्यक्ती रमाचे पोस्टर बघून दिलेल्या नंबरवर अक्षयला फोन करतो आणि अक्षयला सांगू लागतो की त्या मुलीला मी बघितलेलं आहे आणि त्या ज्या हॉस्पिटलमध्ये होते त्या जिथे आहे तिथला पत्ता मी तुम्हाला देऊ शकतो. आणि हे ऐकून अक्षय मात्र खूप खुश होतो आणि आता खऱ्या रमाचा पत्ता मात्र अक्षयला भेटलेला असतो. त्यामुळे आता तो खऱ्या रमाला शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो आणि दुसरीकडे मात्र आता माही ही रमा बनून घरामध्ये आलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.